नमस्कार, मी नितीन नितीन जगन्नाथ ठाकूर. मी वॉर्ड क्रमांक 28मधून प्रभाग क्रमांक अ याच्यातून इलेक्शन लढवत आहे. माझ्या जोडीला जेनी अंडरडिस शिवसेनेचे उमेदवार आहे, त्याच्यानंतर निलेश भानुशे आणि सुचिता शेट्टी, हे चार उमेदवार आम्ही इथे लढत आहेत. लढत म्हणजे काय अशी हे नाही, सोपं आहे, कारण हा जो वॉर्ड आहे शिवसेना भाजप युतीतर्फे आम्ही इलेक्शन लढवत आहे. आणि हा जो वॉर्ड आहे आमचा, हा वॉर्ड आमचा पंचायत समितीचा वॉर्ड होता. त्या पंचायत समितीच्या वॉर्डमधून श्री सुषमा नितीन ठाकूर या 3 वेळा पंचायत समितीवर हॅट्रिक मारलेली आहे. त्याच्यामुळे वॉर्ड म्हणजे 30 वर्षापासूनचा आमच्या परिचयाचा वॉर्ड आहे. थोडासा भाग वाढलेला आहे पापडीचा, तर पापडीच्या भागामध्ये जास्त करून आमच्या भंडारी समाज आहे आणि भंडारी समाजाचा मी आता अध्यक्ष आहे. त्याच्यामुळे मला काय एवढं काय आम्हाला काय कठीण नाही आहे. आणि पक्षाने जबाबदारी टाकलेली आहे माझ्यावरती, 3 उमेदवार पण जोडीला निवडून आणायचे आहेत, त्या हिशोबाने माझ्यावर जबाबदारी टाकलेली आहे आणि लोकांचा भरपूर प्रतिसाद आहे. त्याच्यामुळे एकदम पॉसिबल आहे, काय कठीण नाही आहे. आणि तिन्हीच्या चारीच्या चारी सीट निवडून येणार आहे. भारतीय जनता पक्षाचा महापौर बसणार. श्री या आपल्या संघर्ष कन्या स्नेहाताई दुबे गेले 1 वर्षामध्ये जो कामाचा झपाटा लावलेला आहे, त्याच्यामुळे त्या लोकांची अधिकच भर पडलेली आहे. आणि आता लोकांना परिवर्तन पाहिजे, बदलायचं आहे. 35 वर्षाच्या एकाधिकारशाहीला ही जनता कंटाळलेली आहे. त्याच्यामुळे आता लोकांनी निर्णय घेतला, लोकसभेला घेतला, विधानसभेला घेतला आणि आता महानगरपालिका पण लोकांनी निर्णय घेतलेला आहे का या लोकांना आता घरीच बसवायचं आहे, बस झालं आता एकाधिकारशाही. आणि त्याला भरपूर अशा <clears throat> प्रतिसाद लोकांमधनं मिळत आहे. आता या 30 वर्षाच्या राजकीय याच्यामध्ये आता आपल्याकडे एक हाती सत्ता होती, तुम्हाला पण माहिती आहे. त्या एक हाती सत्तेमध्ये ही विरोधी पक्ष जो आता आहे आमचा, एक हाती सत्तेमध्ये एक हाती सत्ता असताना या लोकांनी साधं एक सुसज्ज हॉस्पिटल नाही बनवलं. हॉस्पिटल बनवली पण स्वतःसाठी बनवली, स्वतःच्या फॅमिली मेंबरचे हॉस्पिटल बनवली. आपलं सरकारी हॉस्पिटल एकही अजूनपर्यंत त्यांनी बनवलं नाही आहे. त्याच प्रकारे शाळा कॉलेजचा जो प्रश्न आहे, गरिबांसाठी काहीच नाही. या लोकांनी सगळी कॉलेज काढली, सगळं आहे, स्वतःचे ट्रस्ट बनवून त्यांनी काढलेले आहे, लोकांच्या गरिबांसाठी काहीच केलेलं नाही. त्याच्यामुळे आता काय बाकी, आता स्नेहाताईंनी सगळ्यात पहिलं चांगलं काम केलेलं आहे आमदारांनी, का हॉस्पिटलचं हातात घेतलेलं आहे आणि लवकरच एक सुसज्ज हॉस्पिटल तयार होणार आहे. आणि शाळांचा प्रश्न होता, तुम्हाला माहिती आहे, आपल्या जिल्हा परिषदच्या शाळा होत्या, PSC होत्या, त्या जरी महानगरपालिकेला 15 वर्ष होतील 15ला 9 किती वर्ष होतील आपले, 9ला महानगरपालिकेची स्थापना झाली, आज 25 चालू आहे, झाले ना 15 वर्ष. 15 वर्षामध्ये ते शाळा कधी घ्यायचा का तो स्टाफ कधी घ्यायचा, कधी या लोकांनी काही प्रयत्न केलेला नाही. आता त्याच्यावर प्रयत्न चालू आहे आणि लवकरात लवकर ज्या PSC आहेत ते महानगरपालिकेकडे वर्ग होतील आणि आपण जे आहेत त्या महानगरपालिकेकडे वर्ग होतील. अहो, 10 वर्षामध्ये 2 इलेक्शन झाली, आरोग्य सभापती नाही आहे. अशी कुठली महानगरपालिका आहे का त्याच्यामध्ये आरोग्य सभापती हे पद नाही आहे? आरोग्याचा विषय एकदम कठीण आहे, पण 10 म्हणजे 2 टर्म यांनी आरोग्य सभापतीच बसवला नाही. म्हणजे यांची कामाची पद्धत बघा. त्याच्यानंतर ह्या लोकांनी एवढी काम केलेलं आहे, आता ते प्रशासकाला हाताशी धरून अख्खी महानगरपालिका लुटून खाल्ली, सगळ्या FD काढून टाकल्या. त्याच्यानंतर आज अशी परिस्थिती आहे का कामगारांचा पगार करायला महानगरपालिकेकडे पैसे नाही आहे. किती कामं जी केलेली आहेत, किती कॉन्ट्रॅक्टरची बिलं थकून ठेवलेली आहेत. कारण त्याचं असं आहे का या लोकांनी काही कामं केली, काही कामं कागदावर दाखवली आणि सगळ्या पैशाची वाट लावून टाकली. जेवढा पैसा बॅलन्स होता त्या पैशाची सगळी वाट लावलेली आहे. त्याच्यामुळे आता महानगरपालिकेत लोकांना आणि सगळं लोकांना माहिती पडलेले, अधिकारी पकडले, पदाधिकाऱ्यांवर ईडीच्या धाडी पडल्या आहेत. त्याच्यामुळे लोकांनी ठरवून ठेवलेलं आहे का आता बस, आता परिवर्तन आणि या लोकांना घरी बसवायचं. एवढा प्रभाग क्रमांक 28च्या मतदारांना मी एवढंच आव्हान करेल का या वॉर्डमध्ये श्री नितीन ठाकूर, श्री सुचिता शेट्टी, श्री जेनी एर्नांडिस आणि श्री निलेश भानुशे हे भारतीय जनता पार्टीचे आणि शिवसेना भाजप युतीचे उमेदवार उभे आहेत. त्यांना भरघोस मतांनी विजयी करा आणि जी एकाधिकारशाही आहे त्यांना रामराम ठोका आणि भरघोस मतांनी निवडा आणि महापौर बसवा भारत शिवसेना भाजप युतीचा. बस.